की अशा नराधमांना जे यांचा जीवन जगण्याचा अधिकार पूर्णपणे हिरावून घेत आहेत त्यांना असं चौकामध्ये आणून त्यांना शिक्षा दिली पाहिजे पुण्यामध्ये मला ना या सगळ्या घटना आता मी तुम्ही मला हे ते सगळ्या घटनांसाठी मी या घटनांकडे मला बघायला कसं बघता असं विचारतो पत्रकार तेव्हा मला प्रश्न पडतो कसं बघायचं वेदना दाई या घटनाकडे कसं बघतं वेदनादायी घटना फार पीळ पडतो अंतकरणाला की एखाद्या मुलीला जगायचं असतं तिच्या जीवनामध्ये पुढची स्वप्न असतात आणि कोणीतरी एक नराधम तिची स्वप्न पूर्णपणे तिला नुसतं म्हणजे ती उद्ध्वस्त करत नाही तर तिचं जीवच संपवून टाकतो हे फार भयानक आहे या विषयावर कुठेही राजकीय भूमिका व्यक्त करणं हे मला वाटतं चुकीचं आहे आणि त्यामुळे या भूमिकेमध्ये मी एवढंच सांगेन की अशा नराधमांना जे यांचा जीवन जगण्याचा अधिकार पूर्णपणे हिरावून घेत आहेत त्यांना असं चौकामध्ये आणून त्यांना शिक्षा दिली पाहिजे आणि या बिचार्या चिमुकल्या लहान मुली त्यांना आज माहिती नाही की त्या मुली आहेत स्त्रिया आहेत अशा मुलींवर अत्याचार होत आहेत त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे असं मला वाटतं आणि मला वाटतं की आता फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये बरेचसे विषय त्या दा लोकांवर कारवाई होईल असा विश्वास आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका